अगदी खरं आहे खरं.
एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. भारताकडून पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक सुद्धा सुरू आहे. एकीकडे एअर स्ट्राईक आहे, दुसरीकडे वॉटर स्ट्राईक आहे. चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचे पाच दरवाजे हे उघडण्यात आले. पाकव्याप्त काश्मीरमध्ये पूर येण्याची शक्यता आहे. विक्रांत, हे दृश्य आपण पाहतोय. चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचे पाच दरवाजे उघडण्यात आले, त्यामुळे एकीकडे एअर स्ट्राईक, दुसरीकडे आपण पाहतोय वॉटर स्ट्राईकचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत.
तर पाकिस्ताननं भारतातील सव्वीस ठिकाणी ड्रोनद्वारे हल्ल्याचा प्रयत्न केलाय. जम्मू, बारामुला, श्रीनगर, अवंतीपोरा, पठाणकोट, फिरोजपूरसह सव्वीस ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. पाकिस्तानचे सर्व ड्रोन हल्ले भारतानं मात्र पाडलेले आहेत. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकचे ड्रोन यशस्वीरित्या पाडलेले आहेत.
हे दृश्य आपण पाहतोय ज्यामध्ये सांबा आहे, जैसलमेर, राजौरी आणि अमृतसर या ठिकाणी पाकने ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मात्र हे ड्रोन हल्ले हाणून पाडण्यात आलेले आहेत. पाकिस्तानचा पुन्हा एकदा एक प्रयत्न अयशस्वी झालेला आहे. मात्र पाकचे ड्रोन हाणून पाडलेत. मात्र त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय, सांबा असेल, जैसलमेर, राजौरी आणि अमृतसर या ठिकाणचे दृश्य.
तर करण, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ही बैठक बोलावलेली आहे. तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांसोबत ही बैठक होणार आहे. तर सीडीएस प्रमुख सुद्धा या बैठकीला उपस्थित राहतील आणि या बैठकीमध्ये मग आता पाकिस्तान संदर्भात आणखी काय निर्णय घ्यायचा या संदर्भातली चर्चा होऊ शकते.
अगदी आगामी काळातली रणनीती आता आखली जात आहे, कारण ज्या प्रकारची परिस्थिती आहे, जसा अंधार झाला, पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले काही थांबत नाहीत.
हो
आगामी काळात भारताची काय रणनीती असणार आहे? तिन्ही सैन्य दलांची बैठक होते आहे, लष्करांसोबत राजनाथ सिंह यांची बैठक सुरू आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी करतात, काय चर्चा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवरती अनेक देशांसोबत सध्या चर्चा सुरू आहे.
हो.
पाकिस्तानवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न एका प्रकारे भारताकडून सध्या सुरू आहे.